महाराष्ट्राला सहा मुख्यमंत्री देणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातून काँग्रेस पक्ष हद्दपार झालाय. पश्चिम महाराष्ट्रातील अठ्ठावन्नपैकी फक्त एका जागेवर काँग्रेस पक्षाला विजय मिळवता आलाय. पश्चिम महाराष्ट्रानं आतापर्यंत महाराष्ट्राला सहा मुख्यमंत्री दिलेत. यात यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, डॉक्टर बाबासाहेब भोसले, सुशीलकुमार शिंदे आणि पृथ्वीराज चव्हाण या दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. यातील शरद पवार आणि वसंतदादा पाटील यांनी एकापेक्षा अधिक वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात नेतृत्वाची फॅक्टरी देणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष शेवटची घटका मोजतोय. सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा या जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाचा हात हद्दपार झाल्याचा जमा आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीनंतर या भागात काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी स्ट्रॉंग वाटत होती. मात्र विधानसभेत पक्षांची पुरती धुळदाण उडाली आहे. केवळ सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव या मतदारसंघात डॉक्टर विश्वजित कदम हे पश्चिम महाराष्ट्रातून एकटेच निवडून आलेले काँग्रेसचे उमेदवार ठरले आहेत.